नमस्कार, आज आपण वाळवणीच्या रेसिपीमध्ये नायलॉन साबुदाणा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. एकदा बनवलात तर हा उपवासाचा नायलॉन साबुदाणा तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. हा वर्षभर टिकणारा नायलॉन साबुदाणा मोत्यासारखा पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत कसा तयार करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदा बनवलात की हा साबुदाणा तुम्ही साठवून ठेवू शकता आणि हवा तेव्हा चिवडा तयार करून खाऊ शकता. तयार केलेला नायलॉन साबुदाणा तळल्यानंतर मस्त फुलतो आणि ह्याच नायलॉन साबुदाण्यापासून आपण चिवडा सुद्धा तयार करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. नायलॉन साबुदाणा तयार करण्यासाठी एक कप जाड साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजेच मी पाव किलो साबुदाणा इथे घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. बाजारातून तुम्ही उपवासाचा साबुदाणा चिवडा विकत घेत असाल, त्या चिवड्यामधला एक एक साबुदाण्याचा दाणा सुटसुटीत पांढरा शुभ्र आणि फुललेला असतो. आणि आपण तो साबुदाण्याचा चिवडा तयार करण्यासाठी साधा साबुदाणा वापरत नाही, तर आपल्याला त्या साध्या साबुदाण्यापासून अगोदर नायलॉन साबुदाणा तयार करावा लागतो, त्यानंतरच आपल्याला तो साबुदाण्याचा चिवडा तयार करता येतो. तर तशाच पद्धतीचा आपण नायलॉन साबुदाणा तयार करणार आहोत, जो तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता आणि हवा तेव्हा चिवडा तयार करून खाऊ शकता. इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा बुडेल इतकं पाणी घालून मी झाकण देऊन ह्याला साधारण अकरा ते बारा तासासाठी भिजवून घेणार आहे, किंवा तुम्ही रात्रभरसाठी सुद्धा भिजवू शकता. साबुदाणा भिजण्यासाठी सात ते आठ तास पुरेसे असतात, पण इथे आपण नायलॉन साबुदाणा बनवतोय. जितका आपण चांगला भिजवू साबुदाणा तितका नायलॉन साबुदाणा चांगला तयार होईल. बारा तास इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि छान फुललेला सुद्धा आहे. बोटावर घेताच साबुदाणा चांगला मॅश होतोय, म्हणजे आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपल्याला एका स्टीमरच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये एक कप साबुदाण्यासाठी एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण देऊन पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला साबुदाणा वाफवायचे आहे. त्यासाठी व्हिडिओत जी चाळणी दिसते ती मी घेणार नाहीये, कारण त्या चाळणीमध्ये साबुदाणा घातल्यानंतर सर्व बाजूने वाफ चांगली लागली जाणार नाही. त्यामुळे इथे मी पीठ चाळतो ती चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये साबुदाण्याला सगळ्या बाजूने वाफ लागली जाईल. तर इथे मी जितका साबुदाणा घेतलेला आहे त्यातला अर्धा साबुदाणा घालणार आहे. एकदम सर्व साबुदाणा न घालता थोडा थोडा घालायचा, म्हणजे सगळ्या साबुदाण्याला सगळ्या बाजूने चांगली वाफ लागते. पाण्याला इथे चांगली उकळी आलेली आहे. साबुदाणा वाफवताना पाणी असं उकळता असला पाहिजे, जर कमी गरम असेल तर चांगलं वाफवलं जाणार नाही. त्यामुळे आता आपल्याला ही वरून चाळणी ठेवून झाकण द्यायचे आहे आणि हाय फ्लेमवर फक्त तीन मिनिटसाठी वाफवून घ्यायचं आहे. हा साबुदाणा वाफवताना गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमवर न ठेवता हाय फ्लेमवरच तुम्हाला वाफवायचा आहे आणि तीन मिनिटपेक्षा जास्त इथे वाफवायचं नाहीये. तीन मिनिटानंतरच तुम्ही पाहू शकता इथे मी झाकण काढलेलं आहे आणि साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट असं तयार झालेला आहे.
आता आपल्याला ही चाळणी काढायची आहे स्टीमरमधून आणि इथे मी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. साबुदाण्याची ही चाळणी आपण अशीच बाहेर ठेवून दिली तर वाफेने हा साबुदाणा जास्त शिजेल, त्याचबरोबर हा साबुदाणा सुटसुटीत होणार नाही. त्यामुळे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आहे आणि चाळणी ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि हाताच्या मदतीने चाळणीला हा साबुदाणा चिकटलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता आपल्याला हाताच्याच मदतीने हा साबुदाणा थोडासा कुठे चिकटलेला असेल एकमेकांना तर तो असा हाताच्या मदतीने वेगवेगळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा गरम साबुदाणा साध्या पाण्यामध्ये घातल्यानंतर तो सुटसुटीत असा तयार होतो. आता जो आपला उरलेला साबुदाणा आहे तो पुन्हा चाळणीमध्ये ओतून घ्यायचा आहे सर्व आणि अशाच पद्धतीने झाकण देऊन फक्त तीन मिनिटसाठी जास्त गॅसवर आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे. तीन मिनिट नंतर हा साबुदाणा सुद्धा छान वाफला गेलेला आहे आणि ट्रान्सपरंट असा तयार झालेला आहे. आता हा साबुदाणा सुद्धा आपण अशाच पद्धतीने त्याच पाण्यामध्ये काढून घेऊया. साबुदाणा सुटसुटीत करण्यासाठी आणि पटकन थंड करण्यासाठी अशाच पद्धतीने भरपूर पाणी घ्या. जर कमी पाण्यामध्ये तुम्ही असं केलं तर पाणी गरम होऊ शकतं आणि त्या गरम पाण्यामध्ये हा साबुदाणा अजून जास्त शिजू शकतो. त्यामुळे असं भरपूर पाणी घ्यायचं म्हणजे या वाफेमुळे पाणी गरम होत नाही. तर मी अशाच पद्धतीने हा साबुदाणा सुद्धा हाताच्या मदतीने वेगवेगळा करून घेतलेला आहे आणि साध्या पाण्यामध्ये हा साबुदाणा घातल्यानंतर तो पटकन सुटसुटीत असा तयार होतो. एकमेकांना चिटकलेला असतो तो वेगवेगळा होतो. तर इथे मी तर सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे एका चाळणीच्या मदतीने. आता आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो असा शिंपडून घ्यायचा आहे एका प्लास्टिक शीटवर. ज्या पद्धतीने आपण पाणी शिंपडतो तशाच पद्धतीने हा साबुदाणा वरून असा ह्या प्लास्टिकच्या शीटवर शिंपडून घ्यायचा आहे. म्हणजे हा साबुदाणा असा लांब लांब पडला जातो आणि एकमेकांना चिकटत नाही. एखाद्या ठिकाणी जर साबुदाणा जवळजवळ पडला असेल तर तो हाताच्या मदतीने लांब लांब करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा साबुदाणा साधारण एक दिवसासाठी सुकवून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा मी फॅन खालीच सुकवून घेतलेला आहे आणि पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट आणि मोत्यासारखा तयार झालेला आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता, पण फॅन खाली सुद्धा एका दिवसातच हा चांगला सुकतो, कडकडीत सुकतो, उन्हाची सुद्धा गरज नाही. दुसरी गोष्ट, उन्हामध्ये आपण जेव्हा सुकवतो तेव्हा साबुदाणा ओला असल्यामुळे त्याच्यावर धूळ बसू शकते, त्यामुळे फॅनखाली सुकवलं तर अजिबात धूळ बसणार नाही आणि एका दिवसात सुकून होईल. आता हा साबुदाणा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या. वर्ष दीड वर्ष तुम्ही कधीही हवा तेव्हा तळून चिवडा बनवून खाऊ शकता. आता हा तयार केलेला नायलॉन साबुदाणा आपण तळून पाहूया. तर इथे आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कमी गरम असेल तर हा साबुदाणा चांगला फुलणार नाही आणि तुम्ही पाहू शकता काही साबुदाणा घातल्यानंतर लगेचच हा छान दुप्पट तिप्पट फुललेला आहे. तर असाच साबुदाण्याचा चिवडा आपल्याला बाहेरून विकत मिळतो, तो आपण घरच्या घरी अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तयार करू शकतो.
नायलॉन साबुदाणा घरच्या घरी बनवणं आहे की नाही सोपं, तर एकदाच बनवा आणि वर्षभर खा. तर तुम्ही एकदा उन्हाळ्यात बनवून ठेवला तर वर्ष ते दीड वर्ष तुम्ही हा चिवडा जो आहे तो कधीही तयार करू शकता ह्या साबुदाण्याचा आणि तुम्ही खाऊ शकता. चिवडा तयार करण्यासाठी साधा साबुदाणा जर तुम्ही तळायला गेलात डायरेक्ट तर तो होणार नाही, तुम्हाला अशाच पद्धतीने नायलॉन साबुदाणा तयार करावा लागेल. तर इथे छान तळल्यानंतर साबुदाणा फुललेला आहे आणि पांढरा शुभ्र सुद्धा झालेला आहे. आता आपल्याला चिवड्यामध्ये घालण्यासाठी काही शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर साधारण दोन तीन चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार घ्या आणि हे थोडेसे फ्राय करून घ्या, थोडे कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत. त्यानंतर मी इथे चिवड्याचा मका जो मिळतो तो दोन चमचे घेतलेला आहे. हा मका सुद्धा आपण इथे फ्राय करून घेऊया. स्किप सुद्धा करू शकता, असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. माझ्याकडे आहे म्हणून मी हे तळून घेते. तर इथे हा तळून झाला की काढून घेऊया आणि त्याच साबुदाण्यामध्ये घालूया. काही कढीपत्त्याची पानं सुद्धा इथे तळून घेऊया. नऊ दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कुरकुरीतपणा येईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत झाली की लगेच काढायची आणि या चिवड्यामध्येच घालायचं. बटाट्याचा किस जर तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तळून तुम्ही ह्या चिवड्यामध्ये घालू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. तर इथे सर्व पदार्थ मी तळून घेतलेले आहेत आणि पाहू शकता साबुदाणा चांगला मॅश होतोय, छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपण इथे घालूया एक चमचा पिठी साखर, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. सिंपल आपला चिवडा तयार. जर तुम्ही उपवासाला चिवडा बनवत असाल तर तुम्ही याच्यातून मका स्किप करू शकता, नाही घातलं तसंही तरी चालेल मका. त्याचबरोबर लाल मिरची पावडर नसाल खात तर स्किप करू शकता, पण उपवासाला मिरची पावडर चालते. त्याचबरोबर कढीपत्ता सुद्धा नसाल खात तर ते सुद्धा स्किप करू शकता. ह्यातले बरेच पदार्थ जर तुम्ही खात नसाल तर एकदम सिंपल फक्त साबुदाणा आणि शेंगदाणा फ्राय करून घ्यायचं आणि त्यात जर बटाट्याचा किस असेल तर तो सुद्धा फ्राय करून घ्यायचा आणि पिठी साखर, चवीनुसार मीठ घालायची, मिक्स करायचं. उपवासाचा चिवडा तयार. सोप्या पद्धतीने वर्षभरासाठी टिकणारा हा नायलॉन साबुदाणा आणि या साबुदाण्यापासून बनवलेला उपवासाचा चिवडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि ही वाळवणीची रेसिपी ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.